भाजप नेत्या चित्रा वाघ आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नेत्या rohini khadse यांच्यात पुन्हा एकदा वाकयुद्ध रंगण्याची शक्यता आहे. यापूर्वी देखील या ना त्या कारणानं या दोन्ही महिला नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप झाल्याचं संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलंय. आता पुन्हा एकदा त्यांच्यात वाद उद्भवण्याची शक्यता आहे. यावेळी दोघांमध्ये नेमकं झालंय काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चित्रा वाघ आणि rohini khadse यांच्यात आता वाद उद्भवण्यासाठी कारण ठरली महायुती सरकारनं आणलेली लाडकी बहीण योजना. विधानसभा निवडणुकीच्या काळात प्रचार करताना महायुतीच्या नेत्यांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे दीड हजाराहून एकवीसशे रुपये करण्याचं आश्वासन दिलं होतं, पण सत्तेत येऊनही त्याची अंमलबजावणी झालेली नाही. म्हणून शरद पवार गटाचे नेते अनिल देशमुख यांनी सोशल मीडियावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उद्देशून एक पोस्ट टाकली आहे. त्याच पोस्टला उत्तर देताना चित्रा वाघ यांनी महाविकास आघाडीवर टीका केली आहे. या वादात रोहिणी खडसेंनी उडी घेत चित्रा वाघांना जोरदार प्रत्युत्तर दिलंय. चित्रा वाघ आपल्या पोस्टमध्ये काय म्हणतायत? सत्ता हातात आली नाही म्हणून भैसाटलेल्या अनिल देशमुखांनी पुन्हा एकदा खोटा नरेटिव्ह पसरवायला सुरुवात केली. अनिल देशमुख, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचं इतकं वावडं का? निवडणुकीआधी तुम्ही लाडक्या बहिणींच्या विरोधात जात ज्यांनी योजना बंद करा म्हणून न्यायालयाचा दरवाजा ठोठावला होता त्यांना लाडक्या बहिणींबाबत बोलायचा नैतिक अधिकार आहे तरी का? लक्षात ठेवा, महाराष्ट्रातल्या समस्त लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणजे आमचे देवा भाऊ. राज्याच्या मुख्यमंत्रीपदी आहेत, त्यांना बहिणींचं हित तुमच्यापेक्षा जास्त कळतं, अशा शब्दात चित्रा वाघांनी टीका केली होती. चित्रा वाघांनी केलेल्या टीकेनंतर rohini khadse या मैदानात उतरल्या. त्यांनीही आक्रमक पोस्ट करत सणसणीत उत्तर दिलंय. त्या काय म्हणाल्या तेही पहा. वावडं आहे हे मात्र नक्की, पण महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल करणाऱ्या देवकीच्या कंसरूपी भावाचं खोटी आश्वासनं देऊन सत्तेत तर येता येतं, पण ती पूर्ण करायची वेळ आली की पळताभुई थोडी होते. आणि म्हणूनच रावणाची शूर्पणखा रूपी बहीण वादात उडी घेते. कपटानं तर कौरवांनी पण राज्य मिळवलं, पण कुरुक्षेत्रात अंतिम विजय कुणाचा झाला हे सांगायला नको, अशा शब्दात rohini khadse यांनी चित्रा वाघांना सुनावलंय. दोन दिवसांपूर्वी रोहिणी खडसेंनी महायुती सरकारनं आणलेल्या योजनांच्या मुद्द्यावरून काय टीका केली होती तेही पहा.
योजनांचं प्रलोभनं देऊन महायुतीच्या सगळ्या उमेदवारांनी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मतदान तर मिळवलं, पण ज्या योजना निवडणुकीच्या आधी जाहीर करण्यात आल्या होत्या त्या योजना हळूहळू राज्य सरकार बंद करण्याच्या मार्गावरती वाटचाल करत आहे. त्यातीलच एक योजना म्हणजे तीर्थदर्शन योजना, जी योजना निवडणुकीच्या आधी ज्येष्ठ नागरिकांसाठी राबवण्यात आली होती. हळूहळू जो नरेटिव्ह राज्य सरकारच्या सगळ्या लोकांनी, नेत्यांनी एक प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केलेला की जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर ह्या योजना बंद करण्यात येतील. शेवटी तुमचंच सरकार, तुमच्याच सरकारने मतं मिळवण्यासाठी केलेल्या प्रलोभनं देण्यासाठीच्या योजना हळूहळू तुमचंच सरकार बंद करतंय. त्याच्यामुळे जो नरेटिव्ह तुम्ही महाविकास आघाडीसाठी तयार करण्याचा प्रयत्न केला होता हा खोटा होता आणि हेच तुमच्या ह्या वागणुकीतून आता लोकांना कळायला लागलेलं आहे. कारण हळूहळू ज्या ज्या योजना मतं मिळवण्यासाठीच्या तुम्ही जाहीर केलेल्या होत्या त्या हळूहळू तुमचं सरकार हे बंद करण्याच्या वाटचालीवरती चालतंय. ह्या सगळ्याच गोष्टींचा आम्ही निषेध करतो. शेवटी ज्या मतदार राजांनी तुमच्यावर ह्या योजनांवरती विश्वास ठेवून तुम्हाला मोठं मतधिक्य दिलेलं आहे, ह्या योजना कायमस्वरूपी चालू ठेवाव्यात हा तुमची जबाबदारी आहे. त्यामुळे तीर्थदर्शन योजनेचे फॉर्म लवकरात लवकर स्वीकारण्यात यावे. ज्या तीर्थदर्शन करण्यासाठीचे जे ज्येष्ठ नागरिक उत्सुक आहेत त्यांना त्या योजनेचा लाभ घेता यावा ही मी राज्य सरकारला विनंती करते आहे. अन्यथा मतं मिळवण्यासाठी दिलेलं खोटं प्रलोभन होतं की काय अशी शंका प्रत्येकाच्या मनामध्ये येण्यास वाव आहे. माझी विनंती आहे, ह्या ज्या योजना आपण मतं मिळवण्यासाठी जाहीर केलेल्या आहेत त्या योजना न थांबवता गोरगरीब जनतेला याचा लाभ कसा मिळेल ह्यासाठी आपण ह्या योजना चालू ठेवाव्यात ही विनंती.
Chitra Wagh आणि rohini khadse यांच्यातली टीका टिप्पणी आता कुठवर जाते हे पाहणं महत्त्वाचं आहेच, पण लाडकी बहीण योजना निवडणुकीनंतरही चांगलीच चर्चेत आहे हे मात्र नक्की. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Prashant Bhadane, Lokmat dot com, Jalgaon.